भाजप नेते अशोक चव्हाण आणि मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांच्यात रात्री अंतरवाली सराटी येथे 1.5 तास चर्चा झाली. शनिवारी रात्री 11:30 वाजता अचानक अशोक चव्हाण हे अंतरावलीमध्ये दाखल झाले. यावेळी आंदोलनस्थळी शेजारी असलेल्या एका घरात दोघांमध्येही चर्चा झाली. चर्चेदरम्यान मनोज जरांगे यांनी सरकारकडून दबाव आणून आंदोलकांवर विनाकारण गुन्हे दाखल होत असल्याची कैफियत चव्हाणांसमोर मांडली. सरकारकडून सगळ्या सोयऱ्यांबाबत फसवणूक झाल्याचे जरांगे यांनी म्हणाले. दरम्यान जरांगेच्या मागणीबाबत चर्चा करून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे या भावनेनं मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून नाही तर समाज म्हणून चर्चा केली. तसेच जरांगे यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आपण आल्याचे यावेळी अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं. मनोज जरांगे यांनी सरकारने मराठा समाजाची फसवणूक केल्याची कैफियत अशोक चव्हाण यांच्यासमोर मांडली. सगळे सोयरे आरक्षणाची मागणी करत असताना सरकारने सगळे सोयरेची अंमलबजावणी केली नाही. मराठा तरुणांवरील गुन्हे मागे घेण्याऐवजी नव्याने गुन्हे दाखल केले जात आहेत. यासोबतच समाजाच्या मागण्या आणि अडचणी अशोक चव्हाण यांच्यासमोर मांडल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं. आम्ही 24 मार्च रोजी समाजाची बैठक घेणार असून त्यात पुढील दिशा ठरवू असं मनोज जरांगे यांनी सांगितलं आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.